राम राम. श्रद्धा एजन्सीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आपण ब्रश कटर याच्या अगोदर बी आपण ब्रश कटरबद्दल व्हिडिओ टाकलेले आहेत, परंतु आज पूर्ण स्टॉक उपलब्ध झालेला आहे अजून ब्रश कटरचा. हे आम्हाला आठवड्याला कमीत कमी 17-18 ब्रश कटर लागतात. तर हे आज आलेला स्टॉक पुढल्या सोमवारपर्यंत तुम्हाला बघायला पण नाही मिळणार. तर ह्या ब्रश कटरसोबत काय काय वस्तू येतात? हे गवत काढण्यासाठी उपयुक्त होत राहतं. हे ब्लेड येते झाडाचे, ब्लेडचा उपयोग गवत वगैरे काढण्यासाठी होतो. त्याच्यातच अजून एक दुसरी ब्लेड राहते. या दोन ब्लेडचा उपयोग त्या कामासाठी जास्त करून राहतो. दुसरी गोष्ट म्हणलं याला बेल्ट येतो सोबत. त्याच्यानंतर हे सोयाबीन काढण्यासाठी पण या मशीनचा यूज केला जातो. तर त्याच्यासोबत हे सोयाबीन काढताना ब्लेड अंगावर येऊ नये किंवा सोयाबीन इकडं तिकडं पडू नये यासाठी हे कंपनीनं दिलेलं आहे सोबत. आणि ह्या ब्रश कटरमार्फत आपल्याला हे लाकडं कट करायचे पण मशीन याला सोबत घेऊ शकता आपण. वेगळी कॉस्ट राहते ह्याची. त्याच्यातून हे रोटर करण्यासाठी लहान मोठी साईज समजा 20 इंच 22 इंच असं पाहिजे तसं आपल्याला घेता येतं त्याच्यामध्ये. हा त्याचा रॉड राहतो, पाईप राहतो. कमीत कमी प्राईसपासून 4 स्ट्रोक 2 स्ट्रोक असं घेईल तशी मशीन असतं त्याच्यामध्ये. पूर्ण 4 कंपनीचा स्टॉक पूर्ण उपलब्ध झालेला आहे त्याचा. आपण ओजल कंपनी विकतो, GT शक्ती कंपनी विकतो, किसान क्राफ्ट कंपनी विकतो, आणि टॅक्सेस कंपनी विकतो. अशा 4 कंपन्या. आणि ती ह्या कंपन्या सर्वच कंपन्याला शासनाचं अनुदान पण आहे. 50% अनुदान मिळतं आपल्याला याचं. त्यामुळं तुमचा दोन्हीकडून फायदा आहे. आपण फायनान्सवर पण घेऊ शकतो. बजाज फायनान्स उपलब्ध आहे आमच्याकडं. 1151 रुपये फक्त भरायचे आणि वस्तू घेऊन जायची. त्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड आणि अकाउंट नंबर लागतो फक्त तुमचा. खरेदीसाठी Shradha Agency Murud बसस्टँडच्या पाठीमागे, बाहेती हॉस्पिटलच्या समोर. संपर्क क्रमांक 9850920267. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी श्रद्धा एजन्सी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.